नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत, प्रियाने फाईल आणली होती कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची, पण ती कशी बदलली म्हणून चैतन्य विचारू लागतो. तेव्हा सायली म्हणते, थांबा, जास्त पॅनिक होऊ नका, मी तुम्हाला सगळं काही सांगते सविस्तर. आम्हाला तिच्यावर डाऊट होता म्हणून आम्ही रात्रीचं ऑफिसमध्ये लक्ष ठेवायला गेलो आणि तिने बघता बघता आमच्यासमोरच फाईल घेऊन पळून गेली. आता हे कळल्यानंतर सरांना खूप टेन्शन आलं. मग अर्जुन सरांनी एक युक्ती काढली. त्यांनी ऑफिसमधून सेम तशाच रंगाची फाईल आणली आणि आम्ही दोघांनी प्लॅन केला की तिच्या मागे पाठलाग करायचा आणि तिच्या गाडीत ठेवलेली ती फाईल बदलायची. त्याच्यासाठी आम्ही दोघांनी सेम तशी फाईल, तसे पेपर सगळं काही त्या फाईलमध्ये लावलं आणि घाई गडबडीत सगळं काही आम्ही पटपट घेतलं आणि ती जिथे ज्या दिशेने गेली त्या दिशेने आम्ही तिचा पाठलाग करायचा ठरवला. ठरल्याप्रमाणे सगळं काही घेऊन आम्ही गाडीत बसलो आणि ती जिकडे जिकडे जात होती तिच्या मागे मागे आम्हीही निघालो होतो. आम्हाला पूर्ण गॅरंटी होती की ती आपल्या घरी पूर्ण आजीकडे नक्की येणार. त्याच्यामुळे आम्ही आधीच दबा देऊन रस्त्यात बसलेलो होतो आणि ती समोरून येणार त्याच्या अगोदरच सरांनी सगळी तयारी केली. फाईल मला तिच्या गाडीत ठेवायची सांगितली होती. आमचा सगळा प्लॅन ठरल्याप्रमाणे आम्ही फॉलो करायला सुरुवात केली. मग सरांनी चोराचा वेश धारण केला, तिच्या गाडीसमोर जाऊन उभे राहिले आणि मग ती खूप घाबरलेली होती. तिला गाडीतनं आम्ही कसंबसं धमकी देऊन बाहेर उतरवलं. सरांनी तिला चोर म्हणून सगळं काही चोरी करण्यासाठी आलो आहे असं सांगू लागले. तिच्याजवळ पैसे मागू लागले, मोबाईल मागू लागले आणि ती त्यांच्याशी तेव्हाही वाद घालत होती की मी मोठ्या वकिलाची मुलगी आहे, माझ्याकडे खूप जणांचे मा फोन रेक आहे आणि मी सगळ्यांना फोन करून सांगते, चोर आला आहे माझ्याकडे, पोलिसांना सांगते, असं काही धमक्या देऊ लागली. चोर काही तिला घाबरेना आणि त्या दोघांच्या बोलण्याच्या नादामध्ये मग तिचं लक्ष नसताना गुपचूप सायली गाडीच्या पाठीमागनं जाते आणि इकडे प्रिया वाद घालत असते चोरांशी, तेव्हा सायली त्या गाडीचा दरवाजा उघडून गुपचूप ती फाईल एक्सचेंज करते. तिने जी महत्त्वाची फाईल चोरली होती ती उचलून यांनी जी बनवली होती ती तिथे ठेवली जाते. त्याच्यानंतर ते दोघंजणं लपू पळून जातात आणि प्रिया लगेच आपल्या आपली गाडीत बसते आणि चोराला म्हणते, मी पोलिसांना फोन करू, माझे वडील खूप मोठे वकील आहे, मी त्यांना सांगू का, असं म्हणत त्याला धमकी देत असते आणि पटकन पळून जाते. आणि ती पळून गेल्यानंतर हे दोघंजणं बाहेर येतात आणि ठरल्याप्रमाणे सगळं घडलेलं असतं. सगळी हकीकत ते चैतन्याला सांगतात. चैतन्य म्हणतात, अरे बापरे, तुम्ही दोघं जण जण एक प्रकारे तिथं मोठी लढाईच लढून आले, खरंच तुमच्या दोघांची जोडी म्हणजे जोडी आहे, ह्या जोडीला काय नाव द्यावं. तेव्हा सायली म्हणते, हे खरं तर अर्जुन सरांमुळे शक्य झालं, नाहीतर हे झालंच नसतं. आणि इकडे अर्जुन सायलीचं कौतुक करत असतो. चैतन्य मग त्या दोघांना चिडवू लागतो, खरंच तुमच्या दोघांची जोडी म्हणजे जोडीच, तुम्ही दोघं एकमेकांना एकदम साजेसे आहेत, एकदम परफेक्ट कपल, असं काहीतरी बोलून जातात. आणि चैतन्य त्यांचे त्यांचे दोघांचे कौतुक करत असतात आणि हे दोघं मात्र लाजून लाजून शर्मेने पाणी पाणी होऊन गेलेले असतात.
ह्या दोघांना एकमेकांवरचं प्रेम सांगता येत नाही, पण समोरचा व्यक्ती त्या दोघांचं इतकं कौतुक करत असतो, त्या कौतुकाने सायली एकदम भारावून जाते आणि ती चैतन्य सरांकडे आणि अर्जुन सरांकडे पाहत असते. अर्जुनही लाजतो आणि हसतो. इकडे रविराज सर प्रियाला घरी घेऊन येतात आणि तिला घरात आणल्यानंतर ती त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते. बाबा माझं ऐकून तरी घ्या, मी तुम्हाला काय सांगत आहे. पण सर इतके चिडलेले असतात, तिच्या एकाही प्रश्नाला ते उत्तर देत नाही. वरतून ते तिला म्हणतात, मला तुझ्याशी बोलण्याची आत्ता ह्या क्षणाला अजिबात इच्छा नाही, तेव्हा आपण दोघंजणं उद्या सकाळी बोलूया, असं म्हणून तो निघून जातो. त्याला बाबा बाबा म्हणत मागे मागेही जाते, पण ते काही लक्ष देत नाही. इकडे प्रियाचा संताप झालेला असतो. नक्की शंभर टक्के ही फाईल माझ्या गाडीतून अर्जुन आणि सायलीने चोरली आहे आणि बदलली आहे. मला त्या दोघांवर अजिबात भरोसा नाही, नक्कीच त्या दोघांचं काम आहे, पण ते कधी केलं तेच तिच्या लक्षात येत नाही आहे. पण त्या दोघांनीच हे सगळं केलं. ती सायली खूप शातीर दिमाग आहे, तिनेच अक्कल लढवली असेल, अर्जुनही कमी नाही, असं ती बडबड करू लागते, त्या दोघांवर दात खात असते. इकडे सकाळी अर्जुन खूप खुश असतो. रात्री मला इतकी भीती वाटत होती की आता आपलं सगळं जगच संपलं, आपल्या आयुष्यात काहीच होणार नाही असं मला टेन्शन आलेलं होतं, मी खूप घाबरलो होतो, हातपाय गळून गेले होते, असं सगळं अर्जुन सांगू लागतो. आणि एकदम काहीतरी चमत्कार व्हावा तसा चमत्कार झाला आणि सगळी परिस्थिती एका क्षणात बदलून गेली, आपली पलटलेली बाजू सरळ झाली, असं अर्जुन कौतुक करू लागतो स्वतःचं, सायलीचं. खरंच तुम्ही जर माझ्यासोबत नसतात हे शक्यच नव्हतं, आपल्या दोघांच्या जोडीमुळेच हे शक शक्य झालं, असं अर्जुन जेव्हा बोलत असतो खूप बडबड करत असतो आणि स्वतःचं कौतुकही करत असतो. कॉफी, रात्रीची कॉफीसारखी कॉफीच मी कधी आयुष्यात पिली नाही असंही तो सायलीशी बोलत असतो. पण सायली एकटक तिच्या एक विचारात असते. मग सा सायलीजवळ अर्जुन जातो आणि तिला विचारतो, तू कसला एवढा विचार करत आहेस? सायलीचं लक्ष अजिबातच नसतं. अर्जुन टेन्शनमध्ये येतो, तिला हळूच पुन्हा हात लावून विचारतो, सायली कसलं टेन्शन आलं आहे? मी तुझ्याशी इतकं काय काय बोलतोय आणि तुझं माझ्याकडे अजिबातच लक्ष नाही. तेव्हा सायली म्हणते, प्रियाने जे केलं ते काही चुकीचं तर नव्हतं, आपण खरंच सगळ्या घरच्यांना फसवत आहोत. हे ऐकल्यानंतर अर्जुन तिची समजूत घालण्याचा प्रयत्न करतो. हे बघ, थोड्याच दिवसाचा विषय आहे आणि एकदा का मधुभाऊ सुटले की हे सगळं काही संपून जाईल. मग सायली म्हणते, आता पुढे काय करायचं म्हणजे नक्की काय? मला खूप टेन्शन येतं, घरच्यांशी असं खोटं वागणं माझ्या मनाला पटत नाही, एक क्षण वाटतं जाऊन सगळं सांगून द्यावा. तेव्हा तो म्हणतो, अगं थोडेच दिवस तर राहिले, एकदा का मधुभाऊ सुटले की आपलं सगळं काही ठीक होईल, मग आपण मग असं म्हटल्यानंतर लगेच सायली म्हणते, म्हणजे? तो लगेच प्रश्न फिरवून टाकतो.
म्हणजे मी माझ्या घरच्यांना चांगल्या योग्य रीतीने सगळं सांगेल, मग आपल्याला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. सायली मग त्या गोष्टीला ॲग्री करते, मान डोलवते आणि जसं तुम्ही म्हणाल, पण आता ती फाईल ना घरात किंवा ऑफिसमध्ये ठेवणं योग्य नाही. मागच्या वेळी घरी आणली होती तेव्हा आई साफसफाई करत होतात. साफसफाई करता करता प्रत्येक फाईल खोलूनही पाहत होतात आणि आपण त्याचवेळी घरातही आलो आणि ती फाईल वा वाचण्याआधीच तुम्ही युक्ती केली आणि लगेच मम्मांनी ती फाईल ठेवून दिली. पण पुन्हा जर असं काही घडलं तर माझ्या अंगाला खूप काटा येतो. ती कुठे ठेवावं म्हणून आता मला पण टेन्शन येत आहे. अर्जुनही म्हणतो, खरंच तुम्ही जे सांगत आहात ते बराबर बरोबर आहे. ऑफिसमध्येही ठेवता येणार नाही, घरातही ठेवता येणार नाही. तो म्हणतो, एक मला आयडिया आली आहे, आपल्या लॉकरमध्ये ठेवू. लॉकरचा कोड कोणालाहीच ठा माहीत नाही, फक्त आपल्या दोघांना लॉकरचा कोड माहिती आहे. मग तो लगेच त्या ड्रॉवरमधली ठेवलेली फाईल बाहेर घेतो आणि ती फाईल त्या लॉकरमध्ये नेऊन ठेवतो. त्या लॉकरचा कोड सायलीलाही सांगितलेला आहे. वेळ पडल्यास दोघांनाच माहिती आहे त्या लॉकरचा कोड, म्हणजे आता तिसरं व्यक्ती कोणीही तिथे खोलूच शकणार नाही. मग दोघांनाही आनंद वाटतो, आता एकदम सेफ ठिकाणी आपली फाईल आहे, आपलं गुपित कुणापर्यंतही पोचणार नाही. इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी रविराज सर खूप टेन्शनमध्ये असतात. एकटक आपले बसलेले असतात, कुणाशी एक शब्दही बोलत नाही. त्यांच्या चेहऱ्यावरचं एवढा राग कोणी पहिले पाहिलेलाच नव्हता आणि नागराजही घाबरलेला असतो. त्याची बायको त्यांना म्हणते, भाऊजी नक्की काय झालं आहे, तुम्ही एवढे टेन्शनमध्ये का आहात? तेव्हा तो म्हणतो, काहीही झालेलं नाही, थोडा वेळ थांब. आणि मग सगळेजण तिथेच उभे असतात. तितक्यात तिथे तन्वी येते. तन्वी आल्यानंतर बाबांशी बोलण्याचा प्रयत्न करते. बाबा माझं ऐकून तरी घ्या, मी काय म्हणते. असं म्हटल्या म्हटल्या लगेच तिचा शब्द खोडत रविराज सर तिला म्हणतात, मला तुझ्यासारख्या खोटारड्या मुलीशी बोलण्याचा काहीच विचार नाही, मी तुझ्याशी बोलूच शकणार नाही. इथून पुढे तू मला बाबा ह्या शब्दाने हाकही मारू नको. मला तुझ्यासारख्या खोटारड्या मुलीचा इतका राग येत आहे, जिने अख्ख्या सुभेदार फॅमिलीसमोर माझं नाक कापलं. त्या फॅमिलीसमोर मला तुझ्यामुळे मान खाली घालावी लागली. माझी प्रतिमा खूप सत्यवादी होती, तिला कधी असत्य पटतच नव्हतं. ती सगळ्यांची नाती जोडून ठेवायची, पण तू तोडायला निघाली. अर्जुनच्या ऑफिसमध्ये चोरी केलीस आणि इकडे पूर्ण आजीकडे जाऊन सायली अर्जुनचं नातं तुटावं म्हणून तू कितीतरी प्रयत्न करत असते. एकदा नाही, दोनदा नाही, किती वेळा तुला मी माफ केलं ह्या गोष्टीवरून. प्रत्येक वेळी तुला समजून घ्यायचो, पण आता मी काही तुला समजून घेणार नाही आणि इथून पुढे तुम्हाला बाबा अशी हाकाही मारायची नाही. तू कधी कधी असं वाटतं मला माझी मुलगीच नाही. नागराजही समजत असतो, अरे दादा तिच्या एवढा रागावू नको. आणि सुमनही म्हणते, अहो भाऊजी जे काही झालं असेल ते जाऊ द्या, पण तिच्या बिचारीवर रागावू नका.
पण रविराज म्हणतो तिच्यामध्ये कणभरही प्रतिमाचं एकही कण असा तिच्यात आलेला नाही. ती किती सत्यवादी, प्रामाणिक, सगळ्यांची नाती जोडणारी होती. ही मुलगी कधी कधी असं वाटतं मला माझी मुलगीच नाही. आणि मग तिला म्हणतात माझ्याशी इथून पुढे बोलायचं नाही जोपर्यंत मी तुझ्याशी बोलत नाही. आणि तो रागारागाने रूममध्ये निघून जातो. त्याच्या मागे प्रियाही जाते, पण ते काही तिच्याशी बोलत नाही. मग रडण्याचं नाटक करत करत ती खुर्चीवर येऊन बसते आणि सुमन तिला म्हणते बाळा प्लीज रडू नको, तू रडली की मला भीती वाटते. आणि तिचे डोळे पुसायला सुरुवात करते. तितक्यात नागराज त्याच्या बायकोला म्हणतो तिच्यासाठी छान कॉफी घेऊन ये, मी तिच्याशी बोलतो, तिला जरा बरंही वाटेल. तो गेल्या ती गेल्यानंतर तो लगेच तिला म्हणतो नक्की काय झालं आहे मूर्ख, तू काय पाणी फिरलंय सगळ्या गोष्टींवर. तेव्हा प्रिया त्याच्यावरती चिडते, तुम्हाला मेसेज केलं होता पण आपल्याकडे मेसेज वाचण्याची पद्धतच नाही वाटतं. तो म्हणतो कसला मेसेज? मग तो फोन काढतो, मेसेज वाचायला सुरुवात करतो आणि मग त्याला लक्षात येतं की ती फाईल चोरायला गेली होती, लक्ष ठेवायला सांगितलं होतं, पण हा पठ्ठ्या झोपलेला होता. आता त्याच्यावरती खूप रागवते. पण नागराज म्हणतो तू या वेळेला माती नाही तर पाटीभर शेण खाल्लेलं आहे मूर्ख, कशाला ती एवढी मोठी डेअरिंग करायला गेली, आधी कोणाला तरी मदतीला तर घ्यायचं. प्रिया म्हणते हे सगळं त्या सायली आणि अर्जुनमुळे झालं आहे, त्यांनी नक्की माझी फाईल माझं लक्ष नसताना बदलली, त्या दोघांना मी सोडणार नाही असं म्हणून ती खूप चिडलेली असते. आणि नागराज तिला समजवत असतो जरा शांत राहता. इकडे प्रिया तिची सायली तिची आवराआवरी चालू असते आणि अर्जुन जोरात आह दुखते म्हणून ओरडत असतो आणि लगेच सायली त्याला म्हणते काय झालं? मग तो म्हणतो माझा खांदा खूप दुखत आहे. तेव्हा ती त्याच्यावर रागवते. तासन तास त्या लॅपटॉपमध्ये डोकं घालून बसायचं, कॉफीचे मगवर मग प्यायचे, मग ॲसिडिटी होणं, हे कळ लागणं, हे सगळं होणारच ना. थोडं म्हणून स्वतःची काळजी घ्यायची नाही असं हक्काने बायको जसं नवऱ्याशी भांडते ना तसं सायली त्या क्षणाला भांडत होती. अर्जुनची मानही ती चोळून देत होती, त्याची पाठीची कळही मोडत होती. इकडे प्रिया नागराज साक्षीकडे जातात. तिथे त्यांची मीटिंग भरते. महिपतही तिथेच बसलेला असतो. त्या मीटिंगमध्ये त्यांचं बोलणं चालू असतं. बोलणं कसलं, जवळजवळ भांडणंच चालू असतात. ही प्रिया आपल्या काही कामाची नाही असं साक्षी बोलू लागती. तेव्हा साक्षी म्हणते एक काम हिच्याच्यानी धड होत नाही, फाईल चोरली होती ना ती तू ती सुद्धा तुला नीट ठेवता आली नाही आणि तुझ्याजवळ अशी कशी ती हरवली. तेव्हा प्रिया म्हणते मी खूप मेहनत करून ती फाईल आणली होती, पण त्या दोघांनी काय केलं मला माहीत नाही. नागराज म्हणतो आता ही मुलगी खरंच आपल्या काही कामाची नाही, फक्त तन्वी म्हणून तिने त्या घरात राहावं आणि मज्जा करावी. साक्षी ही म्हणते इथून पुढे आपल्या प्लॅनमध्ये ह्या मुलीला घ्यायचं नाही. महिपतही तिच्यावर चिडलेला असतो. तू आता आमच्या कामाची नाही, तुला तुझ्यावर पैसा खरंच ना म्हणजे आमचा वेळ वाया घालवणं, आणि जिथे वेळ वाया जातो मी तिथे पैसे लावतच नाही, इथून पुढे तुला आम्ही आमच्या टीममध्ये घेणार नाही. तेव्हा प्रिया चिडते, मी इतकी मेहनत करून तुम्ही मला बाजूला टाकताय आणि स्वतःच मला एकटे खाणार.
तेव्हा साक्षी म्हणते, हो तू आता काहीच कामाची राहिलेली नाही, तेव्हा तुला आमच्या टीममध्ये आम्ही घेणार नाही. नागराजही बोलू लागतो आणि म्हणतो की तू फक्त किल्लेदाराची मुलगी बनून राहा आता, आता इथून पुढे आमच्यामध्ये यायचं नाही. आणि साक्षी तिच्यावर चिडलेली असते, इथून पुढे तुला आम्ही आमच्या टीममध्ये घेणार नाही, कसल्याही कामाची तू राहिलेलीच नाही. मग प्रिया म्हणते, मग मला तुमच्या टीममध्ये घ्यायचं नसेल तर मी काय करणार तुमचं ते तुम्ही पाहून घ्या, मीही तुम्हाला एवढ्या सहजासहजी मलाई खाऊ देणार नाही. खूप मेहनत केलेली आहे मी किल्लेदाराच्या घरात घुसण्यासाठी आणि प्रत्येक गोष्टीत मी तुम्हाला मदतही केलेली आहे. साक्षीने इतकी मोठी चूक केली तरी महिपत शेठ तुम्ही तिला माफ केलंच ना, तुमची मुलगी होती ती म्हणूनच ना. मग साक्षी चिडते, ए माझ्या बाबतीत असं काही बोलायचं नाही आणि पुढे जे काही घडेल आता ते पाहतच राहा तुझ्याबद्दल. इकडे अर्जुन सायलीला म्हणत असतो, तुम्ही खरंच माझा खांदा दाबला ना, मला एकदम बरं वाटतंय, एकदम छान मस्त रिलॅक्स वाटत आहे. आणि ते पा ऐकल्यानंतर सायलीला नकळतपणे जाणीव होती की मी किती जवळ गेली, यांच्या एवढ्या जवळ जायला नको होतो. ती लगेच लांब सरकते आणि म्हणते, माझं ना एक किचनमध्ये काम आहे तेवढं मी करून येते, आणि लगेच ती बाहेर निघून जाते. अर्जुन विचार करतो की खरंच खऱ्या बायकोसारखी किती हक्काने माझ्यावरती रागवत होती, मसाजही करून दिली. मग हे ऐकल्यानंतर तर सायली बाहेर जाऊन लाजते, मी किती जवळ गेले, आता यांच्या ज- जास्त जवळ जायलाच नको. आणि अर्जुनलाही असं छान वाटत असतं की हक्काने कशी बायको एखादी करते तसंही करते, मला खरंच खूप छान वाटते, मला असं झालं आहे, मी कधी त्या कधी तो दिवस येईल आणि मी त्यांना सांगेल की माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे, असंच त्याला तिला सांगायचं आहे. पण त्या दिवसाची अजून थोडा दिवस वाट पाहावी लागेल, कळ काढावी लागेल, म्हणून अर्जुनला आनंदही वाटत असतो आणि म्हणतो खरंच खांदा दुखायचंच बंद होऊन गेला. इकडे सायली आता अर्जुनवरती कडक लक्ष ठेवणार, स्वतःच्या तब्येतीची तुम्ही काळजी घेत नाही, तासन तास कॉफी पितात, तुम्हाला ॲसिडिटी होते, आता इथून पुढे खाण्यापिण्याची खूप जास्त काळजी घ्यायची असं बोलत असते. आणि कल्पना अशी बायको किती हक्काने सांगते म्हणून चैतन्यकडे खुणवत असते. त्या दोघांमध्ये बोलणं चालू असतं. पूर्ण डब्बा संपवायचा, एकही कण डब्यात वापस आला नाही पाहिजे, आणि जर एकही कण डब्यातनं घरी आला तर तुम्हाला मी घरातच घेणार नाही, अशी धमकीही बायको म्हणून अर्जुनला सायली देत असते. अर्जुन म्हणतो आज माझ्या बायकोला झालंय तरी काय. इकडे ऑफिसमध्ये काम करत असताना कॉफीवर कॉफी पित असताना लॅपटॉपमध्ये काम करत असतो, तितक्या सायली फोन करते, डायरेक्ट video कॉलच करते त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी. video कॉल केल्यानंतर पहिल्यांदा तो कॉफीचा मग खाली टेबल खाली हात करून लपवतो आणि म्हणतो बोला ना सायली काय झालं. तेव्हा ती म्हणते एकदा टेबलवरती पूर्ण कॅमेरा फिरवा बरं, मला बघू द्या, तुम्ही कॉफी वगैरे तर पित नाही ना. तो सगळं टेबल मग तिला दाखवू लागतो, बघा इथे तुम्हाला कुठे कॉफीचं मग दिसतोय का. चैतन्य हसत असतो, त्याला मज्जा येत असती नवरा बायकोचं हे गोडवालं भांडण पाहून. आणि तो सगळं कॅमेऱ्यात दाखवत असतो आणि म्हणतो कुठेच कॉफी नाही, मी आज एकही कॉफीचं मग पिलेला नाही, असं सगळं बोलत असतो. तितक्यात मग घेण्यासाठी पिऊन तिथे येतो आणि तो म्हणतो मी इथे कॉफीचा मग ठेवला तर सर इथनं कुठं गेला? आणि video कॉलमध्ये हे सगळं काही सायली ऐकत असते आणि तो म्हणतो मी इथेच ठेवला होता, तुम्ही तर म्हणता इथे कॉफीचं मगच नाही, पण मी ठेवून गेलो, तुम्ही मला तर धुवायचं आहे, मला पाहिजे. आणि हे सायलीने ऐकल्यानंतर अर्जुनची आता काही खेर नाही. अर्जुनला ती विचारते हे कॉफीचं मग बघू तुमचा हात वरती करा. तो घाबरलेला असतो, लगेच दुसरा हात वर करून दाखवतो, त्याच्यामध्ये येतो कॉफीचा मग. आता बायकोच्या हातून अर्जुनचं काय होणार हे पाहणं खूप रंजक ठरणार. त्याच्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नवीन video तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल.